आज कळालं राजगडाला गडांचा राजा का म्हणतात. राजगडाच्या बेसला उभं राहून पाहिलं तर धिप्पाड असा दिसतो, जणू काही इतिहासाचे धडेच सांगतोय. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील. आम्ही निघालोय राजगड ते तोरणा पदभ्रमंतीवर. सकाळी 7:20 गुंजवणे गावातून आमचा ट्रेक सुरू झाला. फोटो काढत वाटा शोधत शोधत आम्ही पोहोचलो एका पठारावर, जिथून राजगडाचं दृश्य एकदम सुंदर आणि साफ दिसत होतं, मनमोहक अगदी. जसजसे वाट सरत होती तसतशी उत्सुकता वाढत चाललेली. पण आज सॅटर्डे असल्यामुळे ट्रेकरची गर्दी भरपूर प्रमाणात होती. पटपट वाट सरत आम्ही निघालो. वाटेत तुम्हाला खूप अशा पाट्या दिसतील ज्या की वन विभागाने लावलेल्या आहेत आणि त्याचबरोबर वाटेत अशी खूप सुंदर अशी सोनकीची फुले दिसत होती. अगदी मनमोहक दृश्य. हा दृश्य पाहून पुढे आलो आणि त्यानंतरचं दिसणारं दृश्य पाहून वाईट वाटलं. आपण गडकिल्ले फिरायला येतो पण त्यांना जोपासणे तितकेच गरजेचं आहे. तर प्लीज गडांवर असा कचरा, आपण आणलेल्या पाण्याचे बॉटल, जेवणाचे साहित्य वगैरे, रॅपर्स असा कचरा टाकू नये. आपला कचरा आपण आपल्या सोबत घेऊन जाणं हे खूप गरजेचं आहे, तरच आपले गड आजही चांगले दिसू शकतात. आणि इथून वर पाहिलं तर समोरच आपल्याला दिसतो एकदम स्पष्ट मध्ये जो की चोर दरवाजा. आणि चोर दरवाजाची वाट सरत असताना आमच्या समोरच्या ट्रेकरवर वानर सेनेने हल्लाबोल केलेला. काय झालं ते सांगतो नेक्स्ट पार्टमध्ये.